नमस्कार. संन्यस्त सुखाचा काठ आजचा दुसरा भाग. गेल्या भागातली आठवण कविता अजून मनामध्ये रेंगाळतीये. अंधार व्रताची समयी, संन्यस्त सुखाचा काठ या आणि अशा अनेक प्रतिमा दीपकने इतक्या सहजपणे उलगडून दाखवल्या की इतके दिवस ग्रेस हा कवी त्यांच्या कविता एक दुर्बोधतेचा शिक्का मारून आपल्या अनुभवांच्या जाणीवेच्या कक्षेबाहेर आपण का ठेवल्या असं अनेकांना वाटत असेल. कवितेपर्यंत पोहोचणं, कविता समजून घेणं हा पण एक रियाजाचा भाग आहे. अनेक अर्थता हे आपण कवितेचं लक्षण मानतो. कवितेचे वेगवेगळे अर्थ समजून घेणं, त्या अर्थांना स्पर्श करणं हा वाचक म्हणून करायचा रियाज आहे आणि तेव्हाच तो कवी आपल्याला ओळखीचा होतो, ती कविता आपल्याला उलगडत जाते. या मालिकेच्या निमित्ताने आपण हा रियाज सुरू केला असं म्हणूया. आजचा नवा भाग, नवी कविता.
नमस्कार मित्रांनो, आजची दुसरी कविता ही गद्य कविता आहे. त्या कवितेकडे जाण्यापूर्वी ग्रेसच्या एकंदरच कवितांवर जे आक्षेप घेतले जातात त्यातला एक महत्त्वाचा आक्षेप आहे की ग्रेसची कविता दुर्बोध आहे. थोडं त्याच्यावर मला सांगायचं आहे, कारण जोपर्यंत हा चष्मा आपण काढून ठेवणार नाही तोपर्यंत आपल्याला निर्मळ असं काही दिसणार नाही. ग्रेस एकदा असं म्हणाले होते की कविता जर ही माझ्या भावनेचं उत्कट असं अभिव्यक्त रूप असेल तर ती अनाकलनीय दुर्बोध कशी काय होऊ शकते? आणि तसं म्हणाल तर आयुष्य तरी कुठे सुबोध असतं आपलं? म्हणजे कपाळ दुखायला लागलं तर बाम लावता येतो, ललाट दुखायला लागलं तर? आपली कविता दुर्बोध नाही आहे. प्रश्न कुठे येतो माहिती आहे का दुर्बोधतेचा? सगळं म्हणजे तुम्हाला बाराखडी नाही लिहून दाखवता येत ना कविता म्हणून कुठल्यालाही, तुम्हाला तर त्या उपमांचं त्या प्रतिमांचं अरण्यात जावं लागेल. मोहम्मद रफीची गाणी कळतात पण आणखीन कोणाचं भीमसेनांचं रागदारी कळत नाही. हा प्रश्न भीमसेन जोशींचा नाही आहे, हा प्रश्न आपला आहे. आपण चुकून हातात वेगळाच टॉर्च घेऊन वेगळ्याच अरण्यात शिरलोय. म्हणजे दुर्बोध आपण आपल्याला कळत नाही म्हणून दुर्बोध आहे, आणि आपल्याला कळालं पाहिजे किंवा आपल्याला सगळं सोपं करून सांगितलं पाहिजे ही कवीकडून अपेक्षा चुकीची आहे.
मी आत्ता जो हा उपक्रम आम्ही करतो याचं कारण असं आहे की ती सोपी करून सांगण्याचा उपक्रम आहे, कारण अनेक लोक त्यामुळे त्यापासून वंचित राहत आहेत. अनेक लोकांना ग्रेस म्हटलं की ते म्हणतात नाही हो फार छान वाटतं, पण काय वाचलं काही कळत नाही. मला याचा खूप त्रास होतो जेव्हा मी असं ऐकतो तेव्हा. मग आपण म्हणतो की आपण असं तुम्हाला सारखं दुर्बोध नाही आणि तुम्ही म्हणायचं दुर्बोध आहे, ग्रेसने म्हणायचं दुर्बोध नाही, या सगळ्या चर्चेत पडण्यापेक्षा आपण एक आपलं काहीतरी योगदान देऊ, आपलं कॉन्ट्रीब्युशन करू. म्हणून आम्ही असा विचार केला की आपण मराठी अस्मितेकडून तुम्हाला ती कविता समजावून सांगू. एकदा मला असं वाटतं, आणि एवढं काही सारखं सांगायला लागणार नाही, आम्ही काही सगळ्या आयुष्य सगळ्याच कविता सांगणार नाही आहोत, काही निवडक 25 कविता आम्ही करू आणि ती आपल्याला एक एक कविता भेटायला येईल काही दिवसांच्या अंतराने. पण नंतर आपल्याला म्हणजे तो टॉर्च आपल्या हातात देऊ, त्यांच्या प्रतिमांचा, त्यांच्या सगळ्या भावविश्वाचा, आणि मग आपण त्या अरण्यात बिनधोकपणे शिरू शकता, आपणही ती कविता एन्जॉय करू शकाल असं आम्हाला खात्री आहे. कसं असतं माहिती का, ग्रेस असं म्हणतात की माझ्या कविता एखाद्या स्वगतासारख्या आहे, त्या तुमच्या अस्तित्वाच्या जाणीवेचा भाग नाही. मी स्वतःशी लाऊड थिंकिंग करतो ना माणूस, तसं मी बोलत जातो घडा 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 घडा. चित्रकार कसे असे फटकारे मारत जातो तसा तो काही तुमच्याकडे बघतो मग फटकारा मारतो, तुमच्याकडे बघतो फटकारा मारतो असं होत नाही. तो आपल्या धुंदीत फाट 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 फटकारे रेषांचे मारत जातो. तसं ग्रेस म्हणतात की मी बोलत जातो धाड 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 धाड. माझ्या कविता तशा आहेत, मी बोलत गेलोय. जे डोळ्यापुढे त्या क्षणी आलं, ज्या प्रतिमेचा उपयोग करावासा वाटला, ज्या ज्या त्या भाव तुमच्यापर्यंत पोचवण्याकरता ज्या पद्धतीने मला शब्दरचना करावीशी वाटली, ज्या शब्दरचना शब्दकळा मला सुचल्या तशा मी केल्या. आणि त्यामुळे त्यांच्या अतिशय छोट्या रचनेत पण शब्दांनी जे वातावरण उभं राहतं ते फार दुर्मिळ आहे. ग्रेसची कविता ही कॉपी करता येणार नाही, लक्षात ठेवा, कारण ती ओरिजिनल आहे. तुम्ही ते भावविश्व उभं नाही करू शकणार. काही शब्द उचलू शकाल तुमच्या कवितांमध्ये, पण ते भावविश्वाचा जो फील आहे तो देता येत नाही. कवितेत काय जाणवतं, चित्रात काय जाणवतं आपल्याला, एखादा ॲबस्ट्रॅक्ट पेंटिंग असतं त्यात काय जाणवतं, त्यातला भाव कळतो. तो भाव आपल्यापर्यंत पोचणं, त्याचा अर्थ आपण काढणं, ते परत म्हणतात कवितेच्या अर्थावर माझा अधिकार नाही, तुम्ही अर्थ काढा. किती सोपं आहे, किती साधी, स्पष्ट आणि अतिशय निर्मळ अशी भूमिका आहे. तर आज आपण एका गद्य कवितेचं वाचन करणार आहोत. ग्रेसने गद्य कविता खूप लिहिल्या, ग्रेसने ललित लेख खूप लिहिले, ललित निबंध खूप लिहिले. हा माणूस अखंड लिहित होता. हे आपलं नशीब आहे, आपल्या आयुष्याला असा माणूस आला.
वाट, कवितेचं नाव आहे वाट. तू येशील म्हणून मी वाट पाहतो आहे, तू येशील म्हणून मी वाट पाहतो आहे, तीही अशा कातर वेळी, उदाच्या नादलहरी सारख्या संधी प्रकाशात. सरळ आहे. तू येशील, आज येशील, उद्या येशील, कधीतरी येशील म्हणून मी वाट बघत बसलोय. केव्हा, कुठली वेळ आहे ती? ती कातर वेळ आहे ना, ती संध्याकाळ आहे. मी एकटा आहे ना, संध्याकाळी मी एकटा होतो आणि मी तेव्हाच मी वाट बघू शकतो. कारण संध्याकाळ तुम्हाला अजून एक गोष्ट करते मित्र. तुम्ही तुमच्या आयुष्यात संध्याकाळी अनुभवले असतील, विशेषतः उन्हाळ्यातल्या संध्याकाळी या दीर्घ असतात, त्या जास्त काळ अनुभवता येतात. संध्याकाळी आपण एकटं होतो आणि आपण आत शिरतो. सूर्याचं म्हणजे लाल सूर्यबिंब समुद्रात बुडताना आपण बघतो किंवा आणखीन कुठे डोंगरात बुडताना बघतो, त्याचे फोटो काढतो. प्रत्येक वेळेला सूर्यबिंब नसतानाचा आणि रात्र येण्या आधीचा जो काळ असतो, ती कातर वेळ असते, तेव्हा मात्र आपण इसेन्शियली एकटं होत जातो. आपण तो कॅमेरा बाजूला ठेवतो आणि आपण स्वतःत उतरत जातो. निसर्ग तुम्हाला अंतर्मुख करायला भाग पाडतो. अशा कातर वेळी तू येशील म्हणून मी वाट पाहतो आहे, तीही अशा कातर वेळी, उदाच्या नादलहरी सारख्या संधी प्रकाशात. ऊद असतो, ऊद जेव्हा जाळतात तेव्हा त्याला त्याची एक लय तयार होते, त्याचा तो नाद म्हणतात ग्रेस, नाद लहर आहे ती. तिचे वेटोळे, उदाच्या असून निघणाऱ्या धुराचे वेटोळे, त्यांचे काही आकार तयार होतात, त्या आकारांचे काही नाद तयार होतात आपल्या मनात. तशा संधी प्रकाशात मी बसून तुमची वाट, तुझी येशील म्हणून तुझी वाट बघतोय. अशा वेळी काय होतं, पुढचं वर्णन बघा ग्रेस कसं करतात. माझी सर्व कंपनं इवल्याशा ओंजळीत जमा होतात. कुठलाही जीव हा स्पंदनामुळे जीव म्हणला जातो ना, जिवंत म्हणला जातो. त्या स्पंदनांची कंपनं असतात. ती कंपनं भूतकाळातली असतात, ती येणाऱ्या उद्याची असतात, ती कसली असतात. पण अशी सगळी माझी कंपनं, जे धडधड सगळं माझं करतंय, जे सगळं कंप पावतंय, माझं शरीर, माझे हाडांचे सापळे, माझ्या सगळ्या शरीरातल्या सगळ्या अवयव हे जे कंप पावतायत, त्यातनं निर्माण होणारी जी कंपनं आहेत ती इवल्याशा उंजळीत जमा होतात. हे केव्हा घडतं? एखादी गोष्ट इवल्याशा उंजळीत केव्हा जमा होतं? आपण म्हणतो जीव मुठीत घेऊन बसलो, तो जीव आहे, ते कंपन आहे. ती मुठीत घेऊन आपण केव्हा बसतो? जेव्हा आपण एखाद्याची आतुरतेने वाट बघत असतो, एखाद्या गोष्टीची वाट बघत असतो.
ग्रेस तर आपल्या आईची वाट बघतायत, आपल्या प्रिय व्यक्तीची, आयुष्यात ज्या व्यक्तीने सगळ्यात मोठा संस्कार केला, अशा जिच्यावर सगळ्यात मोठं प्रेम आहे, असं आपल्या अद्वैताचं जे एक भाग आहे त्या आईची वाट बघतायत. माझी सर्व कंपनं इवल्याशा ओंजळीत जमा होतात, अशा वेळी वाटेकडे पाहणे. उदाच्या नादलहरीसारख्या संधी प्रकाशात सगळी स्वतःची कंपनं इवल्याशा मुठीत गोळा करून तुझ्या येण्याच्या वाटेकडे पाहणे म्हणजे काय, तर सर्व आयुष्य पाठीशी बांधून एका सूक्ष्म लकेरीत तरंगत जाणे. काय काय ओळ आहे बघा. तू येशील म्हणून मी वाट पाहतो आहे, तीही अशा कातर वेळी उदाच्या नादलहरी सारख्या संधी प्रकाशात माझी सर्व कंपनं येवल्याशा मुठीत जमा होतात, अशा वेळी तू येण्याच्या वाटेकडे पाहणे म्हणजे सारे आयुष्य पाठीशी बांधून एका सूक्ष्म लकेरीत तरंगत जाणे. दुसरं काही सुचत नाही. सूक्ष्म लकेर आहे ती, सूक्ष्म आहे. सूक्ष्माचा दोन भाग आहे. सूक्ष्म म्हणजे अतिशय छोटं आणि सूक्ष्म म्हणजे आतून अक्षरशः ज्याचा काही ढोबळपणे दिसत नाही असं प्रत्येक गात्रात पोचलेलं. तुझी वाट पाहतोय, तुझी वाट पाहतोय, तुझी वाट पाहतोय, हा जो एक वाट पाहण्याचा माझा क्षण आहे हा सगळ्या गात्रांनी असा घेतलेला आहे. त्यातनं कंपनं तयार झाली आहेत, ती माझ्या मुठीत गोळा झाली आहेत आणि हे सगळं माझं आयुष्य मी आता असं पाठीशी बांधलंय एखाद्या सॅकसारखं आणि एका सूक्ष्म लकेरीत तू येण्याच्या दिशेने मी निघालोय. म्हणजे मी पोटातून वाट बघतोय, म्हणजे मी अगदी समरसून वाट बघतोय. आणि त्याची एक ग्रेस त्याला प्रतिमा देतात, आणखीन एक प्रतिमांचं त्याला एक जोड देतात. अशा वेळी तुझ्या वाटेकडे पाहणे म्हणजे सारे आयुष्य पाठीशी बांधून एका सूक्ष्म लकेरीत तरंगत जाणे. जसे काळोखातही ऐकू यावे दूरच्या झऱ्याचे वाहणे. तुम्ही कधी ट्रेकला गेला असाल, कधी कुठेतरी काळोख्या रात्री राहिला असाल किंवा कुठेतरी शेतावर कुठेही अंधाऱ्या रात्री कुठेही राहिला असाल तर तुम्हाला लांब असलेला झरा इतकी नीरव शांतता असते, इतका अजिबात रवच, नीरव का तर रवच नसतो, आवाज नसतो. नीरवचा अर्थ शांत. इतकं नीरवता असते वातावरणात की त्या झऱ्याचं हे सुद्धा ऐकू येतं. म्हणजे आठवण इतकी येते तुझी, तुझ्या वाटेकडे मी इतका बघतो, बाकी सगळी माझ्या संवेदना संपल्या आहेत, बाकी सगळं जग माझ्या नीरव झालंय. आयुष्य पाठीशी बांधून एका सूक्ष्म लकेरीत मी तरंगत निघतो तुझ्या आठवणीच्या दिशेने, तू येशील म्हणून वाट पाहताना. आणि मग असं वाटतं तसं अंधाऱ्यातही ऐकू यावं दूरच्या झऱ्याचं वाहणं, तसं मला तुझं येणं ऐकू येत आहे.
मी बघत राहतो तुझ्या वाटेकडे, मी पाहतो झाडांकडे पहाडांकडे, मी पाहतो झाडांकडे पहाडांकडे, तू येशील म्हणून अज्ञाताच्या पारावरती एक नसलेली पणती लावून देतो. माझं आयुष्य मी सूक्ष्म लकेरीत गुंडाळलं, पाठीवर घेतलं, तुझ्या दिशेने निघालो. एखाद्या काळोखात दूरच्या झऱ्याचा वाहणं ऐकू यावं असं तुझं येणं मला ऐकू येत आहे. मी झाडांकडे पाहतो, कुठूनही येशील तू, पहाडांकडे पाहतो आणि तू येशील म्हणून अज्ञाताच्या पारावरती एक नसलेली पणती लावून देतो. तो पार अज्ञाताचा आहे. तो पार असा नाही आहे की हा पार हा दिसतोय नाहीये, तो कुठेही आहे किंवा कुठेही नाही असा अज्ञाताचा आहे. मुळात अज्ञाताचा पार ही कन्सेप्टच काय, ही संकल्पना काय बघा. तू कुठूनही येशील, मी झाडांकडे पाहतो, पहाडांकडे पाहतो, म्हणून मी कुठेही जणू एक पणती लावून दिलेली आहे. पूर्वी वाट बघताना दिवा लावायचे ना घराच्या, म्हणजे घराच्या दाराच्या याच्यावर आपण वाट बघताना दिवा लावून ठेवतो. तर तू कशी येशील, मी झाडांकडे पाहतो, पहाडांकडे पाहतो आणि तू येण्याच्या वाटेवर त्या तिथे एक अज्ञाताचा पार आहे, एक अज्ञात असलेला पार आहे जो कोणाला दिसणार नाही, तुला मलाच फक्त तो माहिती आहे. त्या पारावर मी एक पणती लावून देतो की मी इथे आहे, तुला कळावं. अज्ञाताच्या पाराकडून तू येशील, मी वाट बघतोय. तो पार अज्ञाताचा आहे, तो मला ज्ञात नाही, तो कोणालाही ज्ञात नाही. म्हणजे मी तू सगळीकडे आहे. म्हणजे गंमत कशी असते बघा, सगळीकडे असणं कसं असतं. एक गालिबचा शेर आहे, मी गालिब त्या एका धर्मगुरूला असं म्हणतो, शराब पीने दे जाहिद मस्जिद में बैठकर, शराब पीने दे जाहिद मस्जिद में बैठकर, या वो जगह बता दे जहाँ खुदा न हो. याचा हा आध्यात्मिक शेर आहे असं मला वाटतं. आणि हे असे उल्लेख मी करत राहीन कारण ते साधर्म्य दाखवण्याकरता. ग्रेस हा गालिब इतकाच मोठा माणूस आहे. तो म्हणतो अरे इथे बसून मला मशीद बसून दारू पिऊ दे. तो म्हणतो नाही नाही इथे प्यायचं नाही, ते अल्लाह आहे. तो म्हणतो या फिर वही जगह वो जगह बता दे जहाँ खुदा न हो. अच्छा बाहेर पिऊ म्हणतोस, तिथे देव देव नाही का, तिथे अल्लाह नाही? तसं सगळीकडे असणं, त्या अज्ञाताच्या पारावर एक नसलेली पणती लावून देणं म्हणजे तू सगळीकडून येशील, सगळीकडे तू आहेस, तू वैश्विक आहेस, तू आहेस, कुठूनही येशील. मी झाडांकडे म्हणून खूण म्हणून बघेल, पहाडांकडे बघेल आणि त्या अज्ञाताच्या पारावर जो अज्ञात आहे तिथे मी एक पणती लावून दिली आहे, नसलेली पणती लावून देतो. म्हणजे मी सर्वांगाने वाट बघतोय.
तू सगळीकडे आहेस, सगळीकडून येशील ना, कुठूनही येशील. तुझे माझे भावबंध हे स्थलनिरपेक्ष आहेत, ते कालनिरपेक्ष पण असतील. तुझ्या माझ्या येण्याचं जाण्याचं जे गणित आहे, जे गणगोत आहे, त्याला एका जागेची गरज नाही. म्हणून तो पार अज्ञाताचा आहे, ती पण नसलेली पणती मी लावून दिली आहे. मी पाहतो झाडांकडे पहाडांकडे, तू येशील म्हणून अज्ञाताच्या पारावरती एक नसलेली पणती लावून देतो. इथे ग्रेसचं वाट पाहणं संपतं. आता ग्रेस म्हणतात, आणि मी एक पणती लावून दिली तुझ्या वाटेकडे, कुठूनही येशील तू. तो अज्ञाताच्या पारावर ठेवली. आणि आई नसलेल्या मुलासारखे हे माझे शहाणे डोळे हलकेच सोडून देतो नदीच्या प्रवाहात. हे इतकं ज्याला संवेदनशीलता इतकी टोकाची आहे. आई नसलेल्या मुलासारखे माझे शहाणे डोळे. तू नाहीयेस ना, आलेलीच नाहीस, तू येणारच नाहीयेस. लक्षात ठेवा, आई जाते तेव्हा काय होतं माहितीये का? मुलगा शहाणा होतो, त्याच्या डोळ्यातले हट्ट संपतात, त्याच्या डोळ्यातली स्वप्न विसतात आणि ते डोळे शहाणे होतात, ते समंजस होतात. त्यांना आता लक्षात यायला लागतं की आता आपल्याला एकट्याला आयुष्य काढायचं आहे, आता आई नसणार आहे, आता मी आहे आणि माझं आयुष्य आहे. मला हे शहाणपण आलंय, मी शहाणा झालो. माझं स्वप्नांचं वेडेपण संपलं, माझं एखाद्या रम्य गोष्टीत रमून जायचं वेडेपण संपलं, माझं एखादं ज्याच्याकडे पाहत राहणं, ज्याच्याबरोबर राहण्याचं आनंदाचं एक स्वप्न असतं, ते पण माझं वेडेपण संपलं. आता माझं आयुष्य समंजस झालंय. स्वप्न पाहण्यात, तुझ्याबरोबर असण्यात जे वेडेपण होतं, जो एक मोकळेपणा होता, तो सगळा संपला. आता एक शहाणपण आलं, आता एक शहाणं झालं. म्हणतात ना, माणूस शहाणा झाला. शहाण्या माणसाला भावना नसतात किंवा त्याला भावना प्रदर्शित करता येत नाही. तो शहाणा समंजस असतो. त्याला मोठ्याने रडता येत नाही, त्याला मोठ्याने साद घालता येत नाही, त्याला नाचता येत नाही. तो हळूहळू शहाणा होत जातो. असलं शहाणपण फार जीवघेणं असतं. माझ्या सगळ्या आविष्कारांना बंद करणारं शहाणपण असतं. आणि डोळे अधिक शहाणे, सगळ्यात आधी शहाणे होतात. डोळ्यात एक समंजसपणा येतो. आता आई येणार नाही याची जाणीव खोलवर झाली मनाला, गात्रा गात्रांना झाली, वाट पाहत असताना पणती लावून सुद्धा जाणीव झाली. सगळं आयुष्य त्या सूक्ष्म लकेरीत तरंगत जाऊन आपण त्या दिशेला जाऊन 100 वेळा जाऊन आलो.
काळोखात अनेक वेळा त्या दूरच्या झऱ्याचं वाहणं ऐकावं इतक्या निरवपणे वाट बघितली आणि मग लक्षात आलं की नाही, आता नाही येणार. आणि मग माझे डोळे आई नसलेल्या मुलासारखे, माझे शहाणे डोळे, शहाणे डोळे, शहाणे झालेले, शहाणीवाली आहे डोळ्यात, जाणीव झाली आता नाही येणार आई. ते हलकेच सोडून देतो नदीच्या प्रवाहात. हा नदीचा प्रवाह काय? हा काळ आहे, हा अखंड वाहणारा काळ आहे. ज्या काळाने तुझी माझी ताटातूट केली त्या काळाच्या प्रवाहात माझे डोळे मी हलके सोडून देतो. शहाणे डोळे कसे आई नसलेल्या मुलासारखे. आणि मग मला असं लक्षात येतं आता हे मी आता मी सगळं मला कळलं, मला सगळं कळलं, आई येणार नाही, तू येशील म्हणून मी वाट पाहतो आहे. एकदा कविता पूर्ण म्हणत म्हणतो, तू येशील म्हणून मी वाट पाहतो आहे, तीही अशा कातर वेळी, उदाच्या नादलहरी सारख्या संधी प्रकाशात. माझी सर्व कंपनं इवल्याशा ओंजळीत जमा होतात, अशा वेळी वाटेकडे पाहणे, सर्व आयुष्य पाठीशी बांधून एका सूक्ष्म लकेरीत तरंगत जाणे, जसे काळोखातही ऐकू यावे दूरच्या झऱ्याचे वाहणे. मी पाहतो झाडांकडे, पहाडांकडे, तू येशील म्हणून अज्ञाताच्या पारावरती एक नसलेली पणती लावून देतो. आणि आई नसलेल्या मुलासारखे हे माझे शहाणे डोळे हलकेच सोडून देतो नदीच्या प्रवाहात. तू येशील म्हणून मी वाट पाहतोय, तुझी वाट बघतोय, तू येणार नाहीस. मी त्या कालप्रवाहात माझे शहाणे डोळे मी सोडून दिलेले आहेत. आता मला सांगा, या कवितेत काय दुर्बोध आहे? तुम्ही आयुष्यात कधी कोणाची वाट बघितली असेल तर तुम्हाला हे जाणवलं असेल की वाट बघत असतो तेव्हा काही ऐकू येत नाही, दुसरा कुठेही चित्त थाऱ्यावर नसतं. एक दूरचं गाणं ऐकू यावं, दूरचं झऱ्याचं वाहणं ऐकू यावं, असं त्या दिशेकडे आपण बघत असतो. आपण सगळ्या गोष्टींकडे बघतो, कुठे प्रत्येक ठिकाणाहून त्या व्यक्तीची वाट बघतो, आपलं सगळं शरीर वाट बघतं, सगळे डोळे आपले आपले डोळे नुसते वाट बघत नाहीत, आपले हात वाट बघतात, आपले पाय वाट बघतात, आपले शरीरातला प्रत्येक भाग त्या व्यक्तीची वाट बघतो. म्हणून सारे आयुष्य पाठीशी बांधून एका सूक्ष्म लकेरीत तरंगत जाणे असं म्हणतो. आयुष्य, शरीर तर साधन आहे आयुष्याचं, सगळं आयुष्य मागचं पुढचं त्याला असलेलं शरीराला असलेलं काळाचं डायमेन्शन म्हणजे आयुष्य. काळाचं परिमाण ऍड केलं शरीराला की आयुष्य तयार होतं. ते आयुष्य सगळं एका सूक्ष्म लकेरीत पाठीशी बांधून जातो. तेवढंच एक उरलंय आता आयुष्यात, तुझी वाट बघणं. आता यात काय दुर्बोध आहे? यातल्या प्रतिमा बघा.
ग्रेसची कविता शांतपणे वाचा, डोळे बंद करून वाचा, त्यातल्या प्रत्येक ओळीचा अर्थ लक्षात येईल आणि ती अतिशय सुबोध आहे. तुमच्या आयुष्यात तुम्ही वाट बघितली असेल, तुम्हाला जाणवेल त्या क्षणात तुमचं काय झालं होतं. ही कविता वाचल्यावर तुम्हाला कळतं की खरंच मी असंच करत होतो, अशीच वाट बघत होतो, अक्षरशः मला हे शब्द सुचले नाही, पण हे असंच घडलं होतं. धन्यवाद.